आणि मी तुम्हाला खरं सांगतो, आतापर्यंत आपण आपला विचार करतो की आपलं भलं कशात आहे, सेफ राहावं लागतं. आमचा प्रपंच हे लोक अटॅक नाहीत करू शकत. इन्कम टॅक्स, वेल्थ टॅक्स, हे ते, आम्ही कायदा पाळणारे लोक आहेत. अटॅक कोण करणार? म्हणजे गोरगरिबाला अटॅक करणार. असा गोष्ट मेलं ना तसं कोणतरी मरल आपल्या यांच्या ताकद. ती ताकद वाढू देता का आपण? डायरेक्ट मेन घरालाच अटॅक करायला निघतात. आपल्याला काय होणार आहे? काय होऊ शकत?
बाबा, याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे.
बदला काय? बदला बदला हा शब्द नाही हो, उत्तर द्यावं लागेल.
बदला नाही का तसलं काय?
बाबा, पण आपण आतापर्यंत लय सण केलंय, आता ह्याच्या पुढे सण करायची क्षमता संपायची वारी आलेली आहे.
क्षमता
हा, संपलेली आहे, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. काय होतंय, तुम्ही म्हणता आम्हाला शांत बसा, आम्ही शांतच बसलोय सकाळपासून, सगळे शांतच बसलोय आम्ही.
महाराज साहेबांना टेटी ठेवला होता ना, शांत राहा.
हा.
आम्ही शांत एक शब्द केला नाही कोणाला.
जसेचे तसे उत्तर दिलेच पाहिजेत.
आम्ही येऊन इथं बसलोय.
आणि अख्ख्या दुनियाला माहित आहे बाबा की राजघराणं खानदानी श्रीमंत आहे.
हा, आणि
आणि परोपकारी आहे.
हो.
अन्यायी नाही.
अन्याय नाही.
अन्यायच केला नाही बाबा.
कोणाचं पाडत नाही, काही नाही.
उदाहरणार्थ आमचं घर, आम्हाला 200 एकर तुम्ही दिली बाबा. ह्यांना कुठं माहिती आहे की तुम्ही जमीन देणार आहे? जमिनी घेणार नाही. हे लोकांना माहिती, ईडीला वाल्याला का ती सीबीआय वाल्यांना माहिती आहे का की तुम्ही जमिनी दिल्या? 200 एकर आम्हाला दिली, 200 एकर.
दान केलेले आहे.
दान केलं तुम्ही, दानशूर आहे, राजा आहे तुम्ही गावचा.
आमचा आजा होता. मी नाही, आम्ही
म्हणजे तुमच्या घरानं म्हणा बाबा, दिलेलं आहे ना.
महाराजांनी केलं.
हा.
जाऊ मी आता.
जाऊ दे.
तुम्ही खरं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.